आज छान थोड्या वेळ जास्तीचं झोपते म्हटलं तर आरोही बोलली, मम्मा चल तुझ्यासाठी मस्त सरप्राईज आहे. सो गुड मॉर्निंग फ्रेंड, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि सरप्राईज बघा काय आहे. आणि खरंच मी खूप जास्त सरप्राईज झाली. आता नेमकं सरप्राईज कोणतं हेच मला कळत नव्हतं. इथे आरोही बनवत होती गरमागरम पोहे आणि सोबतच गॅसच्या ओट्यावर हा इतका सर्व पसाराही केलेला होता, त्यामुळे मी डबल सरप्राईज झाले. पण चला, सकाळी सकाळी झोपेतून उठल्याबरोबर मस्त असा गरमागरम नाश्ता मिळतोय, तर हे सर्व काही मी म्हणजे टॉलरेट करू शकते. बाई ग, आरोहीने आज पहिल्यांदा बघा पोहे बनवलेत. म्हणजे प पहिल्यांदा स्वतःहून सर्व काही बनवलं आहे.
पहिल्यांदा
मागच्या वेळेस मी पोहे भिजवून दिले होते आणि अगं वाजवू नको, कांदा वगैरेही मीच कट करून दिला होता. पण यावेळेस बघा आरोहीने कांदा काय काय टाकलं ग,
कांदा, टोपा पोटॅटो पोटॅटो
कांदा, टोमॅ पोटॅटो वगैरे सर्व सर्व घालून मस्त टोमॅटो घालून ते पोहे आरोही हां असं आडवं चिरायचं कधी पण.
हा तसं नको. या
व्हेरी गुड. आणि बघा ए त्यात हे काढणं आधी बिया. बघा आरोहीने आज पहिल्यांदा मस्त पोहे केलेत आणि हा हा पहिल्यांदा सकाळी सकाळी मस्त असा आयता नाश्ता मी करणार आहे. आता फक्त किती वाजलेत ग? सात
साडेसात.
नाही सात वाजलेत. चला आता आमचे मस्त पोहे तयार आहेत आणि दिसायला खूप छान दिसत आहे. टेस्ट बघू का आरू? थांब. आई ग,
आलू
तुझा आलू तूच खा, मला आवडत पण नाही.
झालं का गं?
आज आमच्याकडे ना बघा नवीन पाहुणा आलेला आहे. माझ्या या विंडोमध्ये नेहमी कावळे, चिमण्या, कबूतर, पॅरट काय काय नाही आहेत, पण आज येऊन बसले मस्त एक माकड आणि त्याला भूकही फार लागलेली आहे. पण इतकी भीती वाटते ना माकडांची, म्हणजे ते लगेच हिसकावून घ्यायचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्यांचे नखं वगैरे लागतात. आणि ग्रिल असल्यामुळे आत तर काही ते येऊ शकत नव्हतं, माहीत होतं, तरीही भीती वाटत होती. तरी मी हिंमत केली, थोडीशी विंडो ओपन करून त्याला खायला दिलं आणि लगेच ते पळून गेलं. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि आज बनणार आहे मस्त डाळ भाजी, सॉरी पालक डाळ भाजी. आणि त्यासाठीच इथे मी आधी तर डाळ भात लावते आहे. बऱ्याचदा मी काय करते म्हणजे डाळ भात वेगळं लावते आणि फोडणी देताना त्या कढईत पालक वगैरे छान शिजवून घेत असते. पण बऱ्याचदा मी म्हणजे डाळ शिजवतानाच त्यामध्ये पालक घालत असते. सो आजही मी तसंच करते आहे. डाळ छान वॉश वगैरे करून घेतली, हळद थोडंसं तेल घातलं आणि पालकही मी आता यामध्येच घालते आहे. म्हणजे तितकंच जे आहे स्वयंपाकाला भाजी बनवताना वेळ जरा कमी लागतो.
आणि हा कुकर म्हणजे घेताना मी खूप कन्फ्यूज होते, म्हणजे तुम्ही बघितलंही होतं व्हिडिओ, तसं शेअरही केलं होतं. आधी पाच लिटरचा आणला, पुन्हा हा घेऊन आले आणि खरंच म्हणजे तो माझा डिसिजन खूप चांगला होता आता मला असं वाटतंय, कारण छोटंसं कुकर आहे, लावायला इतकं इझी जातं आणि छोटंसं असल्यामुळे छोट्याशा जागेतही बसतं आणि ना म्हणजे डेली यूजसाठी परफेक्ट आहे. आमच्या पाच जणांसाठी ना अगदी परफेक्ट आहे. डाळ भात अगदी आरामात लागतो आणि भाजीही करते मी बऱ्याचदा यामध्ये, कढीही करते, त्यामुळे मला ना फार आवडलं. हे प्रेस्टीजचं आहे, तसं तर मी ऑफलाईन घेतलेलं आहे, त्यामुळे लिंक वगैरे काही तुम्हाला देऊ शकणार नाही. चला आता कणिक वगैरे मळून घेते, तोपर्यंत माझी डाळ भातही जे आहे शिजून येईल. चॉपिंगचं सर्व कामही माझं करून झालेलं आहे. रोज ना सकाळी उठल्या उठल्या मी काय करत असते, मस्त निंबू पाणी घेते सहद वगैरे टाकून त्यामध्ये. पण आज उठल्या उठल्या आरोही सरळ किचनमध्ये घेऊन आली आणि पोहे वगैरे म्हणजे तयार होते, त्यामुळे फक्त एक ग्लास पाणी पिली मी आणि त्यानंतर सरळ नाश्ता करून घेतला. त्यामुळे आज जास्त पाणी काही असं गेलंच नाही शरीरात आणि मला ना सवय आहे सकाळी सकाळी चार ग्लास पाणी वगैरे प्यायचं, त्यामुळे ना लगेच खूप तहान लागते मला आणि म्हणून म्हटलं चला आता दूध छान गरम आहे, दूधच पिऊन घेते आणि एनर्जीही येईल. म्हणजे पाण्याच्या ठिकाणी मी इथे आता दूधच पित आहे. सो चला दूध वगैरे पिऊन झालं आणि लगेच जे आहे मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि झालं काय माहीत आहे का, म्हणजे मी दूध तेल टाकलं कढईमध्ये आणि आरोहीचे पप्पा आले. थोड्या वेळ त्यांच्यासोबत डिस्कशन केलं. त्यांना एका लग्नाला जायचं होतं आणि त्यांचं चालू होतं जाऊ का नको, जाऊ का नको, जाऊ का नको. तर मी त्यांना म्हटलं जे करायचं ते करा तुम्ही, माझा स्वयंपाक रेडी आहे, जेव घरी जेवत असाल घरी जेवा, लग्नाला जायचं असेल जा, आपण सायंकाळी हे जेवू शकतो. पण तरीही ना त्यांचं तळ्यात मळ्यात चालू होतं. बेडरूममध्ये गेले, तिथनं पुन्हा आवाज दिला, सांग ना काय करू, असं तसं डिस्कशन केलं आणि तेवढ्यातनं मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे हे मी विसरून गेले. रिटर्न आली तर बघितलं तर पूर्ण तेल जळालं होतं आणि नुसतं धुवा धुवा झालेला होता. सो त्यामुळे म्हणजे जितकं काही तेल होतं ना बाकी तेही मी टाकून दिलं. म्हटलं त्यात स्वयंपाक करून आता काहीही फायदा नाही, त्यामुळे तेल तेवढं मी टाकून दिलं. पण कढई वगैरे काही घासाच्या फंद्यात पडली नाही. म्हटलं आणखी कामं वाढतील, त्यापेक्षा भाजी वगैरे झाल्यावर एक सोबतच मस्त अशी कढई घासून काढू, कारण थोडीफार कढई जी आहे ती जळलीच होती. सो त्यानंतर लगेच जे आहे मी डाळ भाजी बनवायला सुरुवात केली. अगदी इझी आहे बरं का, पण इतकी टेस्टी लागते ना डाळ भाजी. म्हणजे आमच्याकडे आठवड्यातून तीनदाही ही भाजी केली ना तर कोणीही नाही म्हणणार नाही. आणि आरोहीला तर डाळ भाजी आणि भात असला की दिवसभरही त्यावरती राहू शकते. डाळ भाजीची रेसिपी तशी मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. आणि आता इथे बघा, म्हणजे आणखी एक माझं काम वाढलं खरं तर. आता इथे तुम्ही इतक्यात बघितलं असेल का मी दररोज असं लसूण अद्रकची पेस्ट ना करून घेत आहे वेळेवर, कारण आठ ते दहा दिवसापूर्वी आरोहीचे पप्पा ऑफिसला असताना तिथनं त्यांचे मला एक दोन जे आहे मेसेजेस आले व्हॉट्सअपवर आणि त्यामध्ये ना म्हणजे काही एक रील होती आणि एक असंच काहीतरी मॅसेज एस एम एस वगैरे फिरत असेल तो होता की लसूण अद्रक कधीच, त्यामध्ये तर असं लिहिलं होतं की लसूण अद्रक फ्रीजमध्ये ठेवायचंच नाही, म्हणजे सोललेला लसूण म्हणते आहे मी, अख्खा लसूण तर आपण कधी ठेवतच नाही फ्रीजमध्ये, पण लसूणही सोललेला लसूण किंवा पेस्ट जास्त दिवस म्हणजे तीन चार दिवसाच्या वर फ्रीजमध्ये ठेवायची नाही, त्यामुळे त्यावर बुरशी येते आणि ती हळूहळू आपल्या शरीरावर परिणाम करत जाते. आणि अद्रक तर अख्खंही फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, त्यावरही फ्रीजमध्ये जास्त दिवस राहिलं तर वेगळ्याच प्रकारची एक बुरशी येते. आपण बघतोही बऱ्याचदा बघा, अद्रक जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलं की त्यावर व्हाईट अशी बुरशी येतेच, पण ती आपल्या शरीरासाठी इतकी हानिकारक आहे हे मला वाचल्यावर कळलं. आणि त्यामुळे तेव्हापासनं जे आहे म्हणजे एखादी गोष्ट आपण वाचली की लगेच म्हणजे ते आपल्या डोक्यात फिरत राहते सतत आणि त्यानुसार मग आपलं वागणं जे असतं चालू असतं. मलाही तेच डोक्यात येतं प्रत्येक वेळेस. त्यामुळे एवढ्यात मी लसूण आल्याची पेस्ट क केलेलीच नाही, सरळ वेळेवर तीन चार पाकळ्या सोलते, त्यामध्ये अद्रक वगैरे टाकून मस्त पेस्ट करते आणि यूज करते फ्रेश फ्रेशच. माहीत नाही आता हे किती दिवस मी करणार आहे, कारण शाळा सुरू झाली की ह्या सर्व गोष्टीने इतक्याशा शक्य होत नाहीत, कारण इतकी घाईगडबड असते तेव्हा वेळेवर सकाळी पाच वाजता लसूण सोलायला वगैरे वेळ नसतो. सो बघते म्हणजे किती दिवस मी हे सर्व कंटिन्यू करू शकते ते, पण खरंच प्रयत्न करेल, कारण जो जी शॉर्ट मी बघितला, रील बघितली ना, तर त्याला लाँग व्हिडिओही जो आहे अटॅच केलेला होता, टॅग केलेला होता, तोही मी म्हणजे बघितला. त्यामध्येही अशीच इन्फॉर्मेशन दिलेली होती पूर्ण की लसूण कधीच फ्रीजमध्ये सोलून ठेवायचा नाही, पेस्ट करून ठेवायचा नाही, अद्रक ठेवायची नाही. आणखी त्यामध्ये आणखी दोन तीन पदार्थ होते तसे, पण ते आपण ठेवतच नाही कधी फ्रीजमध्ये, म्हणजे जसं आलू होता आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या. सो लसणाच्या बाबतीत तरी ही गोष्ट मी आता लक्षात ठेवेल. चला आता बोलता बोलता माझी डाळ भाजी बनवून झाली. त्यानंतर अशी झोपी गेले का काय सांगू, म्हणजे जेवण करून, कारण माझ्या पिहूचं चालू होतं मला झोपू घाल. झोपेतून उठले, आले इथे गॅलरीमध्ये, पाहते तर मस्त पाऊस चालू, इतकं सुंदर वातावरण झालेलं. तसं ऊनसावलीचा खेळ तर दिवसभर चालूच होता, पण असं मस्त धोधो पाऊस येईल असं इमॅजिनही केलेलं नव्हतं, पण मस्त पाऊस आला. सो थोडंसं जे आहे पावसात एन्जॉय केलं आणि आता ना जवळपास पाच वाजलेत आणि आज बाजाराचा दिवस होता. अकरा बारा वाजता जे आहे आरोहीचे पप्पा बाजार घेऊन आले होते. मी तेव्हाच तो वॉश वगैरे सर्व करून ठेवला होता आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअरही केला होता. फक्त पालक, मेथी वगैरे ह्या ज्या पालेभाज्या आहेत त्या तेवढ्या माझ्या निवडायच्या बाकी होत्या, त्या मला निवडायच्या आहेत खऱ्या, पण म्हणजे ज्यामध्ये मी त्या स्टोअर करत असते ना ते ऑर्गनायझर जरा म्हणजे डर्टी झाले होते, तर ते मी आता स्वच्छ करून ठेवलेले आहेत. आणि या ऑर्गनायझरमुळे खरंच खूप हेल्प होते बरं का, खूप जास्त भाजीपाला खूप छान फ्रेश राहतो भरपूर दिवसांसाठी. आणि ऑर्गनायझर नेहमी नेहमी क्लीन वगैरे करावे लागत नाही आणि क्लीन करणंही अगदी इझी आहे, फक्त पाण्याने जरी धुतले ना तरी मस्त क्लीन होऊन जातात. आणि आता ते सुकेच तोवर म्हटलं चला घरातनं मस्त कैऱ्या आलेल्या आहेत, तर lungi एकदा पुन्हा तुमच्यासोबत शेअर करते. मी एकदा यापूर्वीही lungi शेअर केली होती, ती पूर्ण गावरान आंब्यांपासून बनवली होती, म्हणजे जे आंबट कैऱ्या असतात त्यांच्यापासनं. पण आज मी दोन कलमी घेतली आणि एक गावरान घेतली. सर्व गावरान घेतले की गूळ भरपूर घालावा लागतो आणि जास्तीचं जे गोड नको म्हणून जे आहे मी आज दोन कलमी घेतलेले आहेत. आणि बघा कढईमध्ये मस्त जिरं वगैरे तडतडलं, त्यामध्ये सोप टाकली भरपूर आणि त्यानंतर लसूण घालते आहे. यापूर्वी मी लसूण घातलेला नाही, पण लसूण घातल्याने चव फार मस्त येते. सो त्यामुळे मी छान दोन तीन चम्मच लसूण छान अर्धवट कुटून जे आहे घातलेलं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर सर्व म्हणजे जिरेपूड, धनेपूड, तिखट, हळद, मीठ, चाट मसाला घालायचा, सोबतच काळं मीठ घालायचं आणि एक वाटी मस्त गूळ घालायचा. म्हणजे आपल्या आंब्याच्या प्रमाणानुसार आणि आपलं तुम्हाला किती ती म्हणजे गोड लागतं त्यानुसार तुम्ही गूळ घालू शकता. सो इथे मी एक वाटी गूळ घालते आहे, कारण माझे आंबे अर्धा किलोपेक्षाही जास्त आहेत त्यामुळे. आणि गूळ मस्त असा विरघळून झाला की त्यामध्ये घालायचे आहेत मग आपल्याला कैऱ्या. यापूर्वी जेव्हा मी lungi बनवली होती तेव्हा कैऱ्या उकडून घेतल्या होत्या, पण काय होतं कैऱ्या उकडल्यानं की त्याचं जे पाणी असतं ना, म्हणजे थोडंफार तर मी लुंजीत घालत असते, पण बऱ्यापैकी पाणी वेस्ट होते. कधीतरी पिऊन घेते मी, कधीतरी वेस्ट होते त्यामुळे, आणि वेळ भरपूर जातो बरं का त्या सर्व गोष्टींमुळे मध्ये. म्हणून मी काय केलं, आज डायरेक्ट कैऱ्या घातल्यात आणि त्यामध्येच पाणी घातलं आणि आता जे आहे मी हे मस्त शिजवून घेणार आहे. इतक्यातनं पिहूला जरासा जो आहे कफ जाणवत होता, त्यामुळे त्याला ना मी दूध दिलंच नाही. थोडं जरी कफ वाटला ना की मी दूध त्याचं सरळ बंद करत असते आणि त्यामुळेच इतकं सर्व दूध जे आहे माझ्याकडे साठलं होतं. आणि दूध साठलं की मग चालू होते मुलांचं की आम्हाला आईस्क्रीमच बनव. आणि मीही म्हटलं आता उन्हाळा म्हणजे आता मे अर्ध्यावर आलेला आहे आणि एखाद दीड महिन्यानंतर उन्हाळा संपेल, मग काही आईस्क्रीम आईस्क्रीम करणं होणार नाही. सो जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत तीन चारदा तरी मस्त घरी अशी आईस्क्रीम बनली पाहिजे. सो आणि इतकी इझी म्हणजे पद्धत आहे माझी आईस्क्रीम बनवायची, यापूर्वीही शेअर केलेली आहे, पण आज जरा विशेष आहे कारण आज मी मँगो आईस्क्रीमसुद्धा ट्राय करणार आहे. पण त्याआधी बघा आपली lungi इथे मस्त शिजत आलेली आहे आणि कलर बघा तुम्ही, त्याचा कलर इतका छान दिसतोय, सोबतच टेस्टही भन्नाट येते कारण त्यामध्ये आपण सोप घातलेलं असतं, जिरं घातलेलं असतं, जिरेपूड, धनेपूड याची इतके मस्त फ्लेवर मिक्स होतात की कायच सांगू तुम्हाला. तुम्ही अजूनही lungi कधी ट्राय केलेली नसेल ना तर मी जशी आज सांगितली ना या पद्धतीने एकदा तरी ट्राय करून बघा. चला lungi इथे माझी बनवून तयार आहे. आत्ता आईस्क्रीमकडे जरा मोर्चे वळूयात. दूध तापायला ठेवलं होतं, त्याला तीन चार उकळ्या आल्यानंतर आता मी त्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर लगेचच मी थोडंसं दूध जे आहे बाउलमध्ये वेगळं काढते, कारण त्यामध्ये मी मिक्स करत असते कस्टर्ड पावडर. बघा दूध जर आटवत बसतो म्हटलं ना तर भरपूर वेळ लागते आणि आईस्क्रीम ही जरा कमी क्वांटिटीमध्ये बनते, म्हणून जे आहे मी त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकत असते, त्यामुळे दूध ना लगेच घट्ट होऊन येतं. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर दूध पुन्हा दहा मिनटं छान उकळून घ्यायचं, म्हणजे त्या कस्टर्ड पावडरचा कच्चा फ्लेवर यायला नको आणि ती सर्व दुधामध्ये छान एकजीव झाली पाहिजे. आता माझं दूध दहा मिनटं तरी घेणार आहे उकळायला. सो तोपर्यंत म्हटलं चला माझ्या पालक आणि सांबार जो आहे छान तोडायचा बाकी होता. आमच्याकडे कोथिंबीरला सांबारच म्हणतात बरं का. बऱ्याचदा मी बोलायचा प्रयत्न करते कोथिंबीर वगैरे, पण आता जी आमची लोकल भाषा आहे तीच माझ्या तोंडात येणार आहे. तर पालक दोन जुड्या घेऊन आले होते हे आणि अगदी व्यवस्थित म्हणजे एकही मी सडलेलं पान वगैरे त्यामध्ये जाऊ देत नाही, नाहीतर मग बाकीचा पालकही खराब व्हायची भीती असते. आणि या ऑर्गनायझरमुळे अगदी दहा ते बारा दिवसही जर मी फ्रीजमध्ये पालक ठेवला ना तरी अगदी फ्रेश जसाच्या तसा राहतो. त्यामुळे आता मी एक्स्ट्राचा जो आहे पालक वगैरे घेऊन येत असते. चला तर आता इथे माझे पालक आणि सांबारही निवडून झालेला आहे. बघा संध्याकाळ होत आलेली आहे, पण कामं काही आणखी संपतच नाही आहेत. किती प्रयत्न करते पटपट पटपट कामं आवरायची, पण काही ना काही काही ना काही कामं निघत राहतात. आणि आज तर पिहूनेच माझा जास्त वेळ घेतला, मम्मा झोपू घाल झोपू घाल. तसा तर जाऊन झोपतो बेडवर, म्हणजे तशी त्याला एवढी गरज नसते, पण आज माहीत नाही का हट्टालाच पेटला होता, मम्मा झोपू घाल. म्हटलं अच्छा ठीक आहे. त्याला मस्त झोपू घातलं ना तर मलाही छान झोप लागली. एक दीड तासाची झोप घेतली आणि त्यानंतर मी कामाला लागली. म्हणून जे आहे बघा आता सायंकाळ होत आलेली आहे आणि माझी इथे lungi मस्त बनवून तयार आहे. आणि खरंच इतकी टेस्टी बनली ना lungi, आता चार पाच दिवस तरी मस्त आमचं जेवण होणार आहे. आणि बघा lungi बनवून तयार आहे. इकडे माझं दूधही मस्त असं उकळून तयार आहे. आता हे थंड होऊ देते आणि त्यानंतरची जी प्रोसेस आहे नंतर शेअर करतेच तुमच्यासोबत, पण त्याआधी आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे, कारण आता आरोहीच्या पप्पांचा टिफिन आहे. सो स्वयंपाक वगैरे आवरून घेते. मुलंही खेळायला गेलेली आहेत, सो त्यांनाही म्हणजे आल्या आल्या जेवायला लागतं. सो आधी स्वयंपाक करते, नंतर जे आहे आईस्क्रीमचं सर्व प्रिपेअर करते. दूध छान मी गार व्हायला ठेवलं होतं, त्या तेवढ्या वेळात मी स्वयंपाक आटपून घेतला. आणि आज mango ice-cream बनणार आहे, सो त्यासाठी मँगोचा पल्प मला हवा आहे. सो अशा प्रकारे मी आंब्याचा ना मस्त साल काढून घेतली आणि त्यानंतर त्याचा पल्प इथे मस्त. आणि घरी बनवलेली जी mango ice-cream असते ना तिची चव बाहेरच्या म्हणजे विकत जी mango ice-cream घेतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं छान असते बरं का. कारण ना आपण यामध्ये ओरिजिनल मँगो घालत असतो आणि जे विकणारे असतात ते बऱ्याचदा जे आहे त्यामध्ये मँगो इसेन्स घालतात किंवा मग मँगो पावडर वगैरे. पण ताज्या ताज्या आंब्याचं जेव्हा आपण खरंच आईस्क्रीम करतो ना त्याची चव भन्नाट असते. बघा दूध माझं गार झालं ते घेतलं, त्यामध्ये दोन आंब्याचा पल्प इथे मी घातला आणि अर्धी वाटी साय घातली आणि ते सर्व मिक्सरमधनं मस्त जे आहे फिरवून घेतलं मी. पाच ते सहा मिनटं तरी ते मी फिरवलंच. त्यामुळे ना हे सर्व जे बॅटर असतं ना ते मस्त फ्लफी होतं आणि त्यामुळे आईस्क्रीम ना छान म्हणजे मऊसूद येते. आणि आणखी एक गोष्ट, आईस्क्रीम बनवायला ठेवतो ना ते भांडं जर तुमचं एअर टाईट असेल, तुमच्याकडे ती क्लीन ते क्लीन रॅपर येतं ना प्लास्टिकचं ते असेल किंवा मग सिल्वर फॉईल असेल त्याने जर तुम्ही आधी रॅप केलं, त्यानंतर झाकण लावलं ना आणि एअरटाईट असलं ना, तुमची आईस्क्रीम म्हणजे अगदी विकतच्यासारखी बनते बरं का. पण माझ्याकडे तसलं काहीही नाही, तरी बघा माझी आईस्क्रीम किती मस्त स्मूथ बनलेली आहे आणि कलरही इतका गोड आलेला आहे आणि चवही तर म्हणजे विचारूच नका, चव खूपच छान आली. आणि हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. सकाळी मस्त नाश्ता झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत. चला आता या छान अशा आईस्क्रीमच्या रेसिपीसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा आणि सोबत छान छान कमेंटही करा. चला भेटतेच तुम्हाला उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.